नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. आजपासून रत्नागिरी जिल्ह्यात 24 फेब्रुवारीपर्यंत मनाई आदेश जारी. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी केले मनाई आदेश जारी. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी मनाई आदेश. शिवराज्य प्रतिष्ठानतर्फे शिक्षण हक्क परिषद संपन्न. बदललेल्या शिक्षण धोरणाच्या परिणामांवरती चर्चा. नवी मुंबईतील पाम बीचवरती चालत्या कारला आग. आगीत गाडी जळून खाक. अचानक आग लागल्याने चालकाची तारांबळ. रत्नागिरी जिल्हा वन विभागाची थरारक कारवाई. वेलमाशाच्या उलटीची तस्करी पकडली. 3 संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. आणि 6 वर्षांनी आला महोदय पर्वणीचा योग. पर्वणीच्या निमित्ताने वेंगुर्ले समुद्रकिनारी ग्रामदेवतांची मांदियाळी. भाविकांनी घेतला समुद्र स्नानाचा लाभ. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातून सर्वात मोठी बातमी समोर येते. 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती सण तसेच जिल्ह्यात कोणत्याही प्रसंगी क्षुल्लक कारणावरून झालेल्या घटनांचे पडसाद उमटून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरता रत्नागिरी जिल्ह्यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1)(3) 37 1951चा कायदा 22 नुसार 10 फेब्रुवारी 2024 मध्यरात्री 12 ते 24 फेब्रुवारी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात प्रतिबंधात्मक मनाई आदेश जारी करण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्याचे अप्पर जिल्हा दंडाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी हे आदेश जारी केलेले आहेत. प्रतिबंधात्मक आदेशाच्या कालावधीमध्ये कोणताही मोर्चा, मिरवणुका तसेच सभा, निवडणूक सभांचं आयोजन करायचे असल्यास संबंधित उपविभागीय दंडाधिकारी यांची लेखी परवानगी असणं आवश्यक आहे व अशी परवानगी घेतल्यानंतरच उपरोक्त प्रतिबंधात्मक आदेश लागू होणार नाही, असं देखील या आदेशामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. पेणमध्ये शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या 349व्या जयंती महोत्सवानिमित्त सार्वजनिक विद्यामंदिर येथे ॲडव्होकेट PD Patil सभागृहात शिक्षण हक्क परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये बदललेल्या शैक्षणिक धोरणांवरती चर्चा करण्यात आली. या शिक्षण हक्क परिषदेला CA Nilesh Patil, सार्वजनिक विद्यामंदिर हायस्कूलचे अध्यक्ष ॲडव्होकेट PD Patil, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य महादेव दिवेकर, समाजसेविका वैशाली पाटील, मोहिनी गोरे, अशोक मोकल, संतोष ठाकूर, सार्वजनिक हायस्कूलचे मुख्याध्यापक संतोष नाईक, शिवराज्य प्रतिष्ठान संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रोशन पाटील हे उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीच्या निमित्ताने शिवराज्य प्रतिष्ठानच्या वतीने 11वी शिक्षण हक्क परिषद पेण इथे ॲडव्होकेट PD Patil साहेब यांच्या शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. आणि शिक्षण हक्क परिषद यासाठी आहे की महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जवळपास 62,000 शाळा या खाजगीकरणाच्या करण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे त्याचबरोबर 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा या समायोजनाच्या गोंडस नावाखाली बंद करण्याचा घाट हा महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. तो घाट मोडून काढण्यासाठी, कारण की याच्यामध्ये बऱ्याच ग्रामीण भागातली शाळा ज्या खेड्यापाड्यांमध्ये आहेत, वाड्या वस्तींमध्ये आहेत, जिथे पटसंख्या ही अनेकदा ही कमी असते, त्या शाळा ह्या बंद होऊ शकणार आहेत आणि त्या बंद झाल्यामुळे लाखो विद्यार्थी या शाळेच्या प्रवाहातून दूर फेकले जाणार आहेत आणि कुठेतरी या लाखो विद्यार्थ्यांचा भविष्याचा प्रश्न आहे आणि त्यांना प्राथमिक शाळेपासून वंचित राहू नये म्हणून पटसंख्या जरी 20 पेक्षा कमी असली तरी ती शाळा सुरू राहावी, त्या शाळेचा गुणवत्ता वाढावी, शाळेला शिक्षक योग्य रीतीने मिळावेत आणि शिक्षकांना जे शाळेच्या व्यतिरिक्त इतर कामं दिली जातात सर्वेची वगैरे ती दिली जाऊ नये आणि त्यांच्याकडनं फक्त विद्यार्जनाचं काम व्हावं, या अशा गोष्टींच्या माध्यमातून शिक्षण हक्क परिषद जनजागृतीसाठी प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक तालुका स्तरावरती शिवराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं सुरू आहे.
रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील हमरापूर विभागाला लागून असलेल्या हमरापूर फाट्यावरती कायमस्वरूपी ST थांबा मिळावा अशा प्रकारच्या मागणीचं निवेदन भाजपचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य मोहन पाटील यांनी रायगड ST विभाग नियंत्रक दीपक घोडे यांना दिलंय. यावेळी विभाग नियंत्रक घोडे यांनी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन आढावा घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल असं मोहन पाटील यांना सांगितलेलं आहे.
हमरापूर फाट्यावर बस थांबण्याबाबत संदर्भात गेल्या 2 वर्षात ते 3 वर्षापासून हमरापूर फाट्यावर खालून म्हणजे ब्रिजच्या खालून गाड्या थांबत नाही. वारंवार त्यांना विनंती केलेली होती, तरी पण आता आपण त्यांना आणि लेखी पत्र दिले आणि सांगितले की बाबा या जर 10-15 दिवसात तुम्ही जर का तिथं बस थांबवल्यात नाही तर पुढचे कारवाई आम्ही करू, त्याला जिम्मेदारी तुम्ही राहणार म्हणून. आणि त्यानंतर त्यांनी सांगितले की मी सोमवारी ते मंगळवार तिथं जाऊन स्वतः सर्वे करू का गाड्या चालू होत नाही म्हणून, आणि त्यानंतर आम्ही पुढचं तुम्हाला काय जे असेल डिसिजन तर आम्ही तुम्ही लेखी पत्राने करू असं एवढं सांगितलं. तरी पण आम्ही त्यांना विनंती केली की कुठल्याही परिस्थितीने शाळेतल्या मुलांना आणि गावातल्या लोकांना खूप हायवे ओलांडल्यामुळे त्रास होतो, ते ॲक्सिडेंटची शक्यता आहे, ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, ह्याला जबाबदार तुम्ही असणार आहे.
नवी मुंबई येथील नेरूळ सेक्टर नंबर 21 या ठिकाणी कृपाली प्लॉट नंबर 173 या इमारतीमधील मीटर रूमला अचानक आग लागली. ही आग 3:15 वाजण्याच्या सुमारास लागली आहे. आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा संशय रहिवाशांनी व्यक्त केलाय. आग लागल्याचे समजताच अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलंय. अग्निशामक दलाच्या जवानांनी काही वेळातच आग आटोक्यात आणलेली आहे. मात्र सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.
नवी मुंबईतील पाम बीचवरती चालत्या कारला अचानक लागलेल्या आगीमध्ये संपूर्ण कार आगीत जळून खाक झाले. अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली आणि आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झाले. नवी मुंबईतील मुख्य रस्त्यावरती ही आग लागल्याने काही वेळ वाहतुकीवरती देखील याचा परिणाम झाला होता. बोईसरच्या ओसवालमधील सत्यम इमारतीच्या रंगरंगोटीचं काम करताना आज एक दुर्घटना घडली. विद्युत वाहिनीला स्पर्श झाल्याने एका कामगाराचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसरा कामगार गंभीर जखमी असल्याची माहिती सध्या मिळते. बोईसरच्या साईलीला हॉस्पिटलजवळ ही घटना घडली असून जखमी कामगारावरती साईलीला हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. कामगारांच्या सुरक्षिततेची योग्य काळजी न घेतल्याने ही दुर्घटना झाली असल्याचं स्थानिकांमधून सांगण्यात येत आहे. बोईसर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सध्या ते करतायत. रत्नागिरीतील भगवती बंदरात 50 वाव खोल समुद्रात बोट बुडाली होती. या बुडालेल्या बोटीचा थरारक व्हिडिओ आता समोर आलाय. इतर बोटींच्या मदतीने या बुडालेल्या बोटींवरती असलेल्या मच्छीमारांना वाचवण्यात देखील यश आलंय. रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी राजापूर तालुक्यामधील मौजे पाचळ ताम्हाणे रोडवरती व्हेल माशाची उलटी विक्रीसाठी येणार असल्याबाबत विभागीय वन अधिकारी दीपक खाडे यांना माहिती मिळाली होती. त्यानुसार विभागीय वन अधिकारी दीपक खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक चिपळूण आणि परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी यांच्यासह मौजे पाचळ ताम्हाणे मार्गावरती आरोपींना पकडण्यासाठी सापळा रचण्यात आला होता. आरोपी वेल माशाच्या उलटीची खरेदी विक्रीचा व्यवहार करत असताना त्यांच्यावरती झडप घालून आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेण्याचा प्रयत्न करीत असताना आरोपींना पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर गगनबावडा येथून मारुती सुझुकी कंपनीच्या बलेनो गाडीसह फरार आरोपींना आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. यामध्ये 3 संशयित आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास प्रकाश सुतार, परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी सध्या करतायत. समुद्रातील वादळ सदृश्य परिस्थिती व दक्षिणेकडील वाऱ्यांमुळे रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे बंदरातील मासेमारी बोटी किनाऱ्यावरती आल्या असून कोट्यवधी रुपयांची उलाढाल सध्या ठप्प झाली. यंदाच्या मासेमारी हंगामाला 1 ऑगस्टपासून सुरुवात झाली, मात्र अजूनही मच्छीमारांची घडी विस्कटलेली असल्याचं पाहायला मिळतंय. गेले काही दिवस समुद्रातील नैसर्गिक बदलाचा फटका मासेमारी हंगामाला बसत आहे. त्यामुळे पारंपरिक मच्छीमार व्यवसायात अडचणीत सापडलेला आहे. मासेमारीला गेलेल्या बोटींना डिझेलचा खर्चही सुटत नसल्याने मच्छीमार बांधवांची परिस्थिती सध्या बिकट बनली आहे.
जेटी नसल्यामुळे जे मच्छीमारांचे अतोनात हाल होतात, वाऱ्याचे, पावसाचे त्याचे होतातच, परंतु मानसिक जी ती ताण होते, कारण बोटीवरून लहान होडीत माल आणायचा, लहान होडीतून बैलगाडीत माल चढवायचा, बैलगाडीतून पुन्हा समुद्रकिनारीवर माल उतरायचा, तिथून परत सेंटरला माल उतरायचा. ही जी अनाठाई जी मेहनत होती ती खरोखर कमी होईल आणि आमच्या खलाशी वर्गाला, तांडेल वर्गाला त्याचा फायदा होणार आहे आणि नाखवालाही फायदा होणार आहे, बोटमालकालाही फायदा होणार आहे. कारण अनाठाई खर्च होतो तो वेस्ट जात होता, त्याचाही आम्हाला फायदा होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे एवढ्या वर्षाची आम्ही जेटीची आतुरतेने वाट पाहतो, ती आता 100% होणार.
जाऊन बाहेर डिझेल खर्च भागत नाही. आता 5 दिवस हरण्याला बोटी उभी आहे. काय करणार मच्छीमार, बोटीवाले वैतागले आहेत. फिशरीचा कर्ज का बँकेचा काढलेलं ते देता येत नाही. आता 5 दिवस बोटी उभ्या आहेत हरण्या बंदरामध्ये. मच्छीमार करणार काय? नाखवा लोक काय करतील काय, त्याचा विचार पडला आहे नाखवा लोकांना. समुद्रात मासळीच नाही, त्यामुळे उभे आहे. डिझेल खर्च भागत नाही. मग बोटी बाहेर जाऊन फायदा काय? खलाशी तरी वाटवले पाहिजे, डिझेल खर्च वाटवला पाहिजे, भत्ता वाटवला पाहिजे. त्यासाठी बोटी उभ्या आहेत. कुठल्याच बंदरामध्ये मासळी नाही. कशामुळे काय मासळी वारा वाजत नाही, त्यामुळे मासळी मिळत नाही. वारा भरपूर वाजला असता तर भरपूर मासळी मिळाली असती. वारा नसल्या कारणाने मासळी मिळत नाही.
sindhudurg जिल्ह्यातील प्रत्येक तरुणाच्या हाताला काम मिळावं या हेतूने राज्य आयोग आणि उद्यम मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री narayan rane यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी मोठ्या संख्येने जिल्ह्यातील युवक आणि युवती उपस्थित होते. मातृमंदिर विश्वस्त संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय समूह गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महाराष्ट्र राज्यातून sindhudurg जिल्ह्यातील श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव या विद्यालयाने प्रथम क्रमांक पटकावलाय. या स्पर्धेत संपूर्ण राज्यभरातून 22 जिल्ह्यातील 119 शाळांमधील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामधून राज्यस्तरावरती kokan आणि गोवा विभागातून sindhudurg जिल्ह्यातल्या माणगाव हायस्कूलने सादर केलेल्या या देशाचा उन्नत माथा या गीताने प्रथम क्रमांक पटकावून भूषणावह कामगिरी केलेली आहे. प्रशालेचे संगीत शिक्षक श्री शंकर तामाणेकर आणि त्यांच्या संगीत विभागानं विशेष मेहनत देखील घेतलेली आहे.
मातृमंदिर विश्वस्त संस्था पुणे यांच्यामार्फत राज्यस्तरीय समूहगान स्पर्धेमध्ये आमच्या शाळेने पहिल्यांदाच यावर्षी सहभाग घेतला होता आणि ही स्पर्धा जवळजवळ 22 जिल्ह्यातून 119 शाळांनी 22,000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा कमीत कमी 300 मुलांनी एकत्र येऊन समूहगीत म्हणायचं होतं आणि त्यामध्ये आमच्या श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव, तालुका कुडाळ, जिल्हा sindhudurg यांनी सहभाग घेतला होता. मुलांनी अतिशय मेहनत घेऊन या स्पर्धेमध्ये प्रेझेंटेशन केलं आणि आम्ही गाणं सादर केलं. यामध्ये आम्हाला राज्यस्तरीय या स्पर्धेमध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं. यामध्ये आमच्या शाळेचे सर्व स्टाफ, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक आणि आमची संस्था माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ माणगाव यांनी पण मोठ्या प्रमाणावर आम्हाला सहकार्य केलं. त्यामुळे आम्ही हे यश मिळवू शकलो.
पौष अमावस्या आणि श्रवण नक्षत्र एकत्र आल्यास महोदय पर्वणीचा योग येतो. यावर्षी असा योग 6 वर्षांनी आलेला आहे. त्यामुळे गावोगावच्या ग्रामदेवता, तरंगदेवता, पालखी व रयतेसह भाविकांनी तीर्थस्नान केलं. उपवडे येथील देव तब्बल 50 वर्षांनी, तळपुळास आणि मांडुकली येथील देव तब्बल 35 वर्षांनी महोदय पर्वणीत समुद्र स्नानाचा लाभ घेण्यासाठी 30 ते 50 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर पायपीट करीत आले होते. यंदा सकाळी 8 वाजून 2 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत तीर्थस्नान योग असल्याने भाविकांनी तुफान गर्दी केली. यापूर्वी 4 फेब्रुवारी 2019मध्ये महोदय पर्वणीचा योग आला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड, कुणकेश्वर, मालवण, आचरा, वेंगुर्ला, शिरोडा, आरवली या सागरकिनारी हा तीर्थस्नानाचा लाभ हजारो भाविकांनी घेतलेला आहे. वेंगुर्ल्याचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर, श्रीदेवी सातेरी, श्रीदेव पूर्वस आणि तरंग देवता तीर्थस्नानासाठी आल्यानंतर देवाचे स्थान झाल्यानंतर हजारो लोकांनी तीर्थस्नानाचा आनंद घेतलाय.
योग असा आला की आमचे देवस्थानाची जी राठी असा, मी उपवडे गावमधून बाळा दळवी ग्रामस्थांच्या वतीने आणि पाहुणा रवळनाथाच्या आशीर्वादाने मी बोलतो आहे. तर आमचा गाव म्हणजे नवीनच राठी चालू झाली आणि वेंगुर्ल्याच्या इथे संबंधित लोकांनी आमच्याशी संपर्क साधला आणि त्यानंतर आमच्या गावान ग्रामस्थाने पिलग्यान सर्व विचार केला आणि त्याच्यावर आम्ही निर्णय घेतला यायचा. आणि खरोखरच आम्हाला एवढा चांगला अनुभव आला येता येता की वेंगुर्ल्याचे चांगले आमका सहकारी भेटले आणि त्यांच्या मार्गाने आम्ही आता ते मार्ग पुढे चालत चालत आलो. आणि त्याच्यामुळे इथे ज्यावेळी आम्ही 50 वर्ष आमका होऊन गेले आता इथे आल्यावर, आमची राठी इथे आल्यावर जवळजवळ 50 वर्षे झाली. त्याच्यातले काही लोक ह्याच्यात असतील पण तशी त्यांना आठवण नाही की आम्ही कुठे आलो कसं, एवढं 50 वर्षात ते थोडेसे वयस्कर झाल्यामुळे विसरून गेले. आम्ही 7 किलोमीटर पायपीट करत आलो आणि गावाकडनं निघालो तिथे 3 किलोमीटर, टोटल असे 10 किलोमीटर आम्ही चालत आलो.
जवळजवळ 350 रयत माझ्यासोबत आज आहे.
परशुराम kokan दिंडी समाज kokan परिसर यांच्यातर्फे आज माघ पायीवारी चिपळूणमधून पंढरपूरला निघाली. अनेक वारकरी मंडळी यावेळी सकाळच्या थंडीतून चालत जाताना दिसली. परशुराम kokan दिंडी समाज kokan परिसर यांचं हे 20वं वर्ष आहे. आज निघालेली पायीवारी रात्री सोनपात्रा येथून मुक्काम करून पुढे एकादशीपर्यंत पंढरपूरला पोहोचणार आहे. kokan दिंडी समाजाचा वैकुंठवासी हबप कृष्णा महाराज रामाणे यांचा वारसा चालवत ही दिंडी दरवर्षी न चुकता निघते. विशेष म्हणजे या दिंडीमध्ये गोवळकोट, कापसाळ, कांगणेवाडी आणि इतर परिसरातील वय वर्ष 12पासून ते 75 वर्षापर्यंत आबालवृद्ध सामील झालेले पाहायला मिळतात. मराठा समाजाला आज ज्ञानसंपत्ती, गुणात्मकतेची आणि व्यावसायिकतेची मोठी गरज आहे. त्यासाठीची जनजागृती मोहीम आहे. या पुस्तिकेमध्ये ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानातील स्वीकारार्ह बदल, आरक्षण, विवाह सोहळे, कुटुंब संस्था, जमिनीचे रेकॉर्ड कसे ठेवाल, प्रगत शेती, विधी साक्षरता, अर्थसाक्षरता, नको नुसत्यात MPSCच्या वाटा, स्मार्टफोन, सोशल मीडियाचा वापर, विविध प्रकारचे शासकीय दाखले, केंद्र व राज्य सरकारच्या विविध महामंडळांच्या कर्ज योजना, विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेल्या शासकीय आणि खाजगी 125 शिष्यवृत्तींची माहिती, त्यानंतर प्रक्रिया उद्योग, वसतिगृह, निर्वाह भत्ता अशी उपयुक्त माहिती या पुस्तिकेत प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांची ही संकल्पना आहे. या पुस्तिकेच्या माध्यमातून राज्यभरात महासंघाचे कार्यकर्ते प्रत्यक्ष कुटुंबांना भेट देऊन या पुस्तिका वितरित करणार आहेत.
मराठा बांधवांसाठी अखिल भारतीय मराठा महासंघ हे 72 पानी पुस्तक आम्ही छापत आहोत. त्याचं एक मुख्य पृष्ठ आम्ही आज प्रकाशन केले आहे. त्याच्यामध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली हे पुस्तक छापण्यात येत आहे. अख्ख्या महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांपर्यंत, मुलामुलींपर्यंत, त्यांच्या कुटुंबांपर्यंत विविध गोष्टी म्हणजे आरक्षण असेल, विवाह सोहळा असेल, जमिनीची कागदपत्र असतील, मुलांसाठी मुलींसाठी MPC असेल, UPC असेल व महाराष्ट्र शासनाच्या व केंद्र शासनाच्या अशा विविध योजना ह्या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्या मुलांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण मराठा महासंघ करत आहात.
रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण शहरात ओझरवाडी येथे आज लंडन किड्स या UK संकल्पना असलेल्या इंटरनॅशनल प्री स्कूलचं उद्घाटन मोठ्या थाटामाटात संपन्न झालं आहे. किरण मोहिते, राजरत्न मोहिते, पार्थ मोहिते यांच्या संकल्पनेतून सुरू झालेले हे प्ले स्कूल चिपळूणमधील लहानग्यांसाठी सज्ज झाले. अतिशय सुसज्ज आणि खेळीमेळीच्या वातावरणात मुलांना इंग्रजी विषयातून शिक्षण घेता यावे या संकल्पनेतून या प्ले स्कूलची उभारणी करण्यात आली. शिक्षण घेताना मुलांना आनंद मिळण्यासाठी प्ले स्कूलमध्ये विविध खेळणी, आकर्षक बैठक व्यवस्था तसेच अत्याधुनिक वर्गखोल्यांसोबतच शैक्षणिक उपक्रमांची देखील नियोजनबद्ध रचना केलेली आहे. या UK संकल्पना असलेल्या इंटरनॅशनल प्री स्कूलचं उद्घाटन आज मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी प्री स्कूलचे किरण मोहिते, राजरत्न मोहिते, पार्थ मोहिते यांसह अनेक मान्यवर यावेळेला उपस्थित होते.
मी आपल्या चिपळूण ओझरवाडी शिवाजीनगर येथे लंडन किड्स प्री स्कूल नावाचं एक ज्युनियर, सिनियर आणि नर्सरी हे एक प्री स्कूल ओपन केलेलं आहे. तर आपण हे जे प्री स्कूल ओपन केलेलं आहे त्यासाठी आम्ही म्हणजे मुलींना प्राधान्य देण्यासाठी आधी 35% डिस्काउंट आहे आणि जे पहिले 25 मुलं आमच्याकडे ॲडमिशन घेतील, पहिले 25 स्टुडंट्स जे आमच्याकडे ॲडमिशन घेतील त्यांना आम्ही 25% हे देणार आहोत डिस्काउंट. दोन वर्ग आहेत, त्याच्यामध्ये एक क्लासरूम वर्ग आहे आणि एक प्ले ग्रुपसाठी म्हणजे प्ले एरिया असा आपण ॲक्टिव्हिटीज एरिया ओपन हे केलेला आहे, तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये TV आहे, प्लेईंग गेम्स म्हणजे गेम्स खेळण्यासाठी तिकडे ॲनिमिटीज ठेवलेले आहेत. समोर एक प्रांगण आहे, प्रांगणामध्ये आपण पूर्ण ॲनिमिटीज म्हणजे फुटबॉल असेल, त्याच्यानंतर दुसरं झालं सँडमध्ये प्ले असेल किंवा स्विमिंग पूल असेल छोटंसं, तर त्यासाठी पण आपण ते तयार करत आहोत. ते ॲडमिशन म्हणजे स्कूल सुरू व्हायच्या आधी ते सगळं सुरू होईल. तरी आपण जर चिपळूणमध्ये राहत असाल तर अवश्य आमच्या प्री स्कूलला भेट द्या. इथे आमच्या सेंटर हेड आहेत जान्हवी कांबळे म्हणून, त्यांना भेट द्या. ते अधिक माहिती तुम्हाला संपूर्ण देतील, ॲडमिशन प्रोसेसबद्दल सांगतील आणि फी बद्दल सुद्धा सांगतील. त्या फी पण आम्ही एवढी जास्त ठेवलेली नाही आहे, नॉमिनलच ठेवली आहे. सर्व पालकांना जमेल असंच आम्ही ठेवलेलं आहे आणि आमचा मोटिव्हच तो आहे की सर्वांना इंग्लिश शिक्षण आपल्या इकडे चिपळूणमध्ये मिळालं पाहिजे, हेच आमचं मोटिव्ह आहे आणि याचनुसार आम्ही पुढे चालणार आहोत.
सालाबादप्रमाणे यावर्षी महाराष्ट्र रिक्षा चालक मालक संघ हुतात्मा अनंत कान्हेरे चौक तीनबत्ती नाका खेड यांच्या वतीनं आज गुरुवार दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आकर्षक आरास तयार करण्यात आली होती. महापूजेनिमित्त अनेक भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दर्शनाचा आणि तीर्थप्रसादाचा लाभ घेतलाय. अतिशय भक्तिमय वातावरणात ही महापूजा संपन्न झाली आहे. खेड जेसी फेस्टिवल 2024ला महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी भेट दिली. यावेळी जेसीआय खेडच्या वतीनं त्यांचं स्वागत व सन्मान करण्यात आला. मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते बिरवणी येथील श्यामल मोरे यांच्या गरजू कुटुंबाला घरघंटी भेट देण्यात आली. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव, अजय बिरवटकर, साधना बोत्रे, सतू कदम, जेसी अध्यक्ष संकेत अपिष्टे, जेसी सचिव अमर दळवी, प्रथमेश खामकर व जेसी सभासद उपस्थित होते. दरम्यान याच दिवशी कोकण कन्या लोकप्रिय रील स्टार गौरी पवार व तिच्या आजींनी भेट देऊन संपूर्ण खेडवासियांची मने जिंकली. गौरीच्या रीलला संपूर्ण महाराष्ट्रातून चांगलीच लोकप्रियता मिळत आहे. यावेळी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते खेड जेसी फेस्टिवलमध्ये रील स्टार गौरी पवार व तिच्या आजीचा विशेष सत्कार करून गौरवण्यात आलाय.
आज आमच्यातल्या एका भगिनीला खऱ्या अर्थानं जिची आर्थिक परिस्थिती आज सक्षम नाही, पण आयुष्य जगण्याची जी इच्छाशक्ती आहे आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याची जी तिची खऱ्या अर्थानं इच्छा आहे, आपलं कुटुंब चालवायची, आपल्या पतीला आणि आपल्या कुटुंबाला चांगले त्या ठिकाणी जीवन देण्याची जी तिची इच्छा आहे त्याला कुठे ना कुठेतरी तुमच्या सर्वांच्याच माध्यमातून तुम्ही एक सहकार्य केलं, त्याबद्दल सुद्धा आपले आभार मानते.
म्हणजे आता सध्या ट्रेंड चालू होता मालदीव्स की लक्षद्वीप. बबन्या कम टू kokan. खूप सुंदर आहे. इकडची माणसं तुम्ही फक्त ऐकली असेल की कोकणची माणसं साधी भोळी, पण त्यापेक्षा खूप जास्त ती शहाळ कसं असतं, त्याचं आतमधलं जे नरम असतं ना, तशाच त्याच्यासारखी आहेत. बाहेरून काटेरी दिसली तरी आतून खूप गोड आहेत.
आता वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.